समर्थ. स्वामी मला तुमच्या मनातल्या सगळ्या कामना पूर्ण करो हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते. आता मी तुम्हाला सांगणार ह्या व्हिडिओमध्ये की आपल्याला कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी काय काय उपाय करायचे आहे जे अतिशय प्रभावशाली आहे आणि प्रत्येक स्त्रीने करायचे आहे. साधे सिंपल आहे, प्रत्येक स्त्रीने करायचे आहे. उद्याच्या दिवशी शुक्रवारी पंधरा तारखेला आपल्याला गोकुळाष्टमी साजरी करायची आहे. बघा, भरपूर ठिकाणी गैरसमज झालेला आहे की पंधरा तारखेला उपवास करावा का सोळा तारखेला करावा. बघा, तुमच्या गावामध्ये शहरामध्ये जशी परंपरा आहे तशाच पद्धतीने आपल्याला उपवास करायचा आहे. आता आमच्याकडे जो म्हणजे आमच्याकडे म्हणजे आम्ही पण ज्या दिवशी कृष्ण जन्माष्टमी असते त्याच दिवशी आम्ही उपवास धरत असतो सकाळी, आणि रात्रीच्या टायमाला कृष्ण भगवानांचे जन्माष्टमी साजरी करतो, त्यांचा पाळणा वगैरे हलवतो आणि नंतर ना रात्री बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी जन्म होणार आहे, त्यानंतर आम्ही उपवास सोडत असतो. पण तुमच्याकडे जर तुम्ही गोकाड गोकुळ अष्टमीच्या दिवशी उपवास करणार असणार तर तुम्ही गोकुळ अष्टमीच्या दिवशी सुद्धा उपवास करू शकता. ज्याच्या त्याच्या पद्धतीप्रमाणे तुम्हाला करायचं आहे. याने सांगितलं म्हणून पंधराला करायचं आणि त्याने सांगितलं म्हणून सोळाला करायचा असं करायचं नाही. आपल्या आपल्या पद्धतीनेच आपल्याला उपवास धरायचा आहे. पण बघा, असं म्हटलं गेलेलं आहे की गोकुळ अष्टमी ज्या घरामध्ये साजरी केली जाते त्या घरामध्ये दारिद्रता येत नाही, त्या घरांचं त्या घरातल्या लोकांचं जीवन सुखमय होतं, त्यांच्या मुलांचं दीर्घ आयुष्य तर मुलांना दीर्घ आयुष्य प्राप्त होतं, ज्यांना संतान प्राप्ती होत नाही त्यांना संतान सुख प्राप्त होतं, असं श्रीकृष्ण पुराणामध्ये सुद्धा म्हटलं गेलेलं आहे. आणि बघा, ज्या घरामध्ये कृष्ण भगवानांची निरंतर आणि सेवा होते, त्यांची आराधना होते, त्या ज्या घरामध्ये कृष्ण भगवानांची आराधना होते म्हणजे विष्णू भगवानांची आराधना होते त्या घरामधली जी लक्ष्मी असते ती कधीच काढता पाया घेत नाही. त्यामुळे प्रत्येक स्त्रीने कृष्ण जन्माष्टमी साजरी करायची आहे. भले तुम्ही साध्या सिद्ध साध्या सिंपलपणाने साजरी करू शकतात, जशी तुम्हाला जमेल तशा पद्धतीने आपल्याला कृष्ण जन्माष्टमी साजरी करायची आहे. त्यांचा अभिषेक करायचा आहे, दह्याने करायचा आहे, पंचामृतने करायचा आहे किंवा पाण्याने सुद्धा करू शकतात. तर अशा पद्धतीने आपल्याला कृष्ण जन्माष्टमी साजरी करायची आहे रोहिणी नक्षत्रावर. त्यामुळे आपल्याला ह्या ज्या गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे, हे जे उपाय तुम्हाला सांगणार आहे ते आवर्जून करायचे आहे. आता तुळशीपत्र, तुळशीपत्र अतिशय पवित्र आहे आणि कृष्ण भगवानांना ते अतिशय प्रिय आहे. त्यामुळे तुळशीपत्राचा काही उपाय आहे ते मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर बघा, आपल्याला उद्याच्या दिवशी शुक्रवारी पंधरा तारखेला लवकर उठायचं आहे. तसं तर सगळेच लवकर उठतात, पण जे उठत नसतील त्यांनी लवकर उठायचं आहे, घर स्वच्छ करायचं आहे. घर स्वच्छ झाल्यानंतर जो आपला उंबरा आहे तो हळदीचं लेपन करायचं आहे. बघा, आपल्या उंबराला हळदीचं लेपन करायचं आहे, कारण की शुक्रवार आहे, लक्ष्मीचा वार आहे, अष्टमीसुद्धा आहे आणि जीव जीविता म्हणजे याचे पूजनसुद्धा करायचं आहे. वैभव लक्ष्मीचे व्रतसुद्धा आहे. कोणी कोणी सत्यनारायणचं पूजनसुद्धा पाच सहा असे सत्यनारायणसुद्धा करत आहे. तर त्यांनी ह्या दिवशी आवर्जून आपल्या घराचा जो उंबरा आहे त्या ठिकाणी हळदीचं लेपन करायचंच आहे. बघा, हळदीचं लेपन करायचं, सुंदर सुशोभित रांगोळी काढायची, आपला डोर स्वच्छ पुसायचा. आणि बघा, सणवार म्हटला तर आपण तोरण लावत असतो, आंब्याचं तोरण लावत असतो. तर ह्या वेळेस आपल्याला एक तोरण लावायचं आहे. ते तोरण म्हणजे आपल्याला तुळशीचं पाण्याचं तोरण लावायचं आहे. भरपूर तुळशीचे पानं नसतील तर तुम्ही तुमच्या कडीमध्ये अटकवू शकतात किंवा एक दोन तुळशीचे पानं आपल्या जो ज्या ठिकाणी तोरण असतं त्या ठिकाणी लावले तरीसुद्धा चालेल. कारण की हा दिवस अतिशय म्हणजे अतिशय पवित्र आणि प्रभावशाली आहे. ह्या म्हणजे हा उद्याचा जो दिवस आहे त्यावेळेस कृष्ण भगवानांचा अतिशय प्र म्हणजे खूप प्रभाव आहे. म्हणजे ते पृथ्वी तलावावर त्यांचे जे जागृत स्पंदने आहे ते भरपूर प्रमाणात जागृत होतील. त्यामुळे आपल्याला कृष्ण भगवानांची खूप प्रमाणात आराधना करायची आहे. बघा, हे संपूर्ण झाल्यानंतर काय करायचं सांगते. रात्रीच्या टायमाला तुमच्या घरामध्ये जागरण होत नसेल तर तुम्ही काय करायचं, सकाळच्या टायमाला कृष्ण भगवानांना अभिषेक करू शकता. अभिषेक करायचा, स्वच्छ त्यांचे कपडे असतील तर त्यांना कपडे परिधान करायचे, छानपैकी कपडे वगैरे घालायचे आणि हरिहर चंदन लावायचं. हरिहर चंदन लावलेल्या माणसाला मोक्षप्राप्ती मिळते, त्याच्या आयुष्यातले दुःख कष्ट नाहीसे होतात. त्यामुळे हरिहर चंदन आपल्याला भगवान कृष्णांना अष्टमीच्या दिवशी आवर्जून लावायचं आहे. काय करायचं, हरिहर चंदन कसं तयार करतात बघा. हरिहर चंदन हे आपली जी तुळस असते ते तुळस सुकलेले असते, त्याचं जे खालचं दल असतं तर त्याचं जे काडी असते ती काडी घ्यायची, तिला स्वच्छ धुवून टाकायचं आणि नंतर ना काय करायचं, एकादशीला, अष्टमीला ह्या वेळेस किंवा गुरुवारच्या दिवशी अशा वेळेस आपल्याला हे हरिहर चंदन आपल्याला आपल्या भगवंतांना म्हणजे कृष्ण भगवानांना लावायचं असतं. ते त्यांना अतिशय प्रिय आहे. त्यामुळे ते काय करायचं, एका याच्यावर उघडायचं, ते काडी उघडायची, त्याच्यामध्ये हळद कुंकू टाकायचं आणि ते हरिहर चंदन लावून चंदन आपल्याला बाळकृष्णाला लावायचं आहे. त्याला मोक्षाची प्राप्ती होते, त्याच्या अनंत पुण्याची पुण्य नाश पावतात. त्यामुळे हरिचंदन हे खूप महत्त्वाचं आहे. आणि दुसरं म्हणजे बघा, त्या दिवशी तुम्हाला काय करायचं, तुळशीपत्र, जे तुळशीपत्र आहे ते एक दिवस अगोदर तोडायचे आहे. कारण की ज्या दिवशी अष्टमी असते, कृष्ण अष्टमी असते, त्या दिवशी तुळशी मातेचा सुद्धा उपवास असतो. त्यामुळे तुळशी मातेला जल अर्पण करायचं नाही. तुळशी मातेला तुम्ही सकाळ संध्याकाळ तुपाचा दिवा लावू शकतात, त्याची हळदी कुंकू अक्षत आणि पूजा करू शकतात. फक्त तुळशी मातेला हात लावायचा नाही, प्रदक्षिणा घालू शकतात आणि त्या ठिकाणी दूधसुद्धा आपल्याला अर्पण करायचं नाही. ही गोष्ट लक्षात ठेवायची. तुळशी पानं, तुळशी मंजुरा आपल्याला तोडायचे नाही, एक दिवस अगोदरच तोडून ठेवायचे आहे. ही दुसरी गोष्ट. आणि दुसरं म्हणजे बघा, तुम्हाला लेपन सांगितलं, घर स्वच्छ करायला सांगितलं आणि नंतर ना आपल्याला भगवान विष्णूंची आराधना करायची आहे. भगवान विष्णूंची आराधना कशी करावी बघा, तुम्ही अभिषेक केलेला आहे. अभिषेक का केला जातो? कृष्ण भगवानांना ज्यांना संतान प्राप्ती नाही, म्हणजे त्यांना ज्यांना संतान सुख नाही किंवा ज्यांच्या घरामध्ये मुलं बाळ आहे ते सुखी राहण्यासाठी, दीर्घ आयुष्य प्राप्त होण्यासाठी आपल्याला कृष्ण भगवानांवर अभिषेक करायचा आणि ते तीर्थ आपल्या घरातल्या लोकांना द्यायचं. दुसरं म्हणजे बघा, ज्यांना संतान प्राप्ती नाही त्यांनी ह्या दिवशी आवर्जून भगवान कृष्णांवर अभिषेक करायचा आहे आणि ते तीर्थ दोघांनी प्यायचं आहे. या दिवशी ब्रह्मतत्वाचं पालन करायचं आहे, म्हणजे ज्यांना मुलं बाळ आहे त्यांनी ब्रह्म ब्रह्मतत्वाचं पालन करायचं आहे. आणि दुसरं म्हणजे या दिवशी तामस जे आहार आहे ते आपल्याला खायचे नाही. उपवास जर तुम्ही करत असणार नसेल पण तुम्ही करत असणार तर ह्या गोष्टींचं आवर्जून आपल्याला पालन करायचं आहे. बघा, असं म्हटलं गेलेलं आहे की गोकुळाष्टमीचा जो उपवास आपण करतो, जो व्यक्ती करतो त्याच्या घरामध्ये दारिद्र्यता कधीच येत नाही. त्या घरामध्ये लक्ष्मी माताच निरंतर निरंतर वास करत असते. त्यामुळे आपल्याला काय करायचं, असं सुद्धा म्हटलं गेलेलं आहे की गोकुळाष्टमीचा जर उपवास तुम्ही केला तर संपूर्ण वर्षभराच्या ज्या एकादशी येतात, चोवीस एकादशी, म्हणजे प्रत्येक महिन्याला दोन एकादशी असतात, तर अशा चोवीस एकादशी येत असतात वर्षभरामध्ये, तर ते चोवीस एकादशींचं फळ तुम्हाला या गोकुळ अष्टमीचे धरल्याने प्राप्त होत असतं. त्यामुळे जर तुम्हाला उपवास करणं शक्य असेल तर नक्कीच उपवास करा, म्हणजे चोवीस एकादशींचं फळ तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. आणि एकादशीचं फळ हे अनंत आहे, अफाट आहे, याची पुण्य याची गणना कुठंच केली जाणार नाही, केली जात नाही. त्यामुळे तुम्हाला उपवास धरायचा आहे आणि एकादशीचं पुण्य तुमच्या खात्यामध्ये जमा करायचं आहे. दुसरं, आता ह्या दिवशी जे तुळशीपत्र आपण अर्पण केलेले आहे तर बाळकृष्णांवर एक एक तुळसपत्र अर्पण करताना तुम्हाला जर गीतेतील सोळा पंधरा ना अठरा नावं येत असतील तर अठरा नावं म्हणायचे किंवा एक हजार नामावली, कृष्ण भगवानची एक हजार नामावली आपल्याला म्हणायची आहे. तुम्हाला जर एक हजार नामावली येत नसेल तर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राने जप करून करून एक एक तुळशीपत्र आपल्याला अर्पण करायचे आहे. जर तुमच्याकडे एकशे आठ किंवा भरपूर प्रमाणात तुळशी, आता भरपूर ठिकाणी तुळस असते, तर त्याच्यातले पानं घ्यायचे, एकशे आठ पानं घ्यायचे आणि तुळशी मातेला अर्पण करायचे, म्हणजे कृष्ण भगवानांना अर्पण करायचे आहे. दुसरं, आणि बघा ज्या वेळेस आपण हे तुळशीपत्र आपण भगवान विष्णूंना अर्पण केलेले असतात, रात्रीच्या टायमाला त्यांचा अभिषेक केलेला असतो, तर काय करायचं, त्याच्यातलं एक दुसऱ्या दिवशी आपण ती मांडणी उचलतो, म्हणजे जी मांडणी मांडलेली असते ती मांडली दुसऱ्या दिवशी उचलतो, तर त्याच्यातलं एक तुळशीपान उचलायचं, आपल्या तिजोरीमध्ये किंवा आपल्या पाकिटामध्ये ठेवायचं आहे. याच्याने म्हणजे काय होतं, नकारात्मक शक्ती आपल्या जवळ येत नाही, आपल्या घ आपल्या पाकिटामध्ये पैसे निरंतर राहतात, म्हणजे लक्ष्मी स्थिर राहते असं म्हटलं गेलेलं आहे. त्यामुळे एक तुळशीपत्र आपल्याला आपल्या पाकिटामध्ये किंवा आपल्या तिजोरीमध्ये ठेवून द्यायचं आहे. हे तुळशीचे उपाय मी तुम्हाला सांगितले, ते आवर्जून करायचे. बघा, आपल्याला बाहेर जाताना खूप भीती असते की आपल्या म्हणजे आपल्या घरातले व्यक्ती जे कामानिमित्त बाहेर जातात, ॲक्सिडेंट होण्याची भीती असते, तर आपल्याला त्यांना सांगायचं आहे रोजच्या रोज की अकरा वेळेस घरामध्ये उभं असताना, बाहेर पाऊल टाकताना, आपल्याला घरामध्ये उभं असताना आपल्याला अकरा वेळेस भगवान कृष्णाची नावं घ्यायचं आहे.
कृष्णाय वासुदेवाय हरे परमात्मने पर वनित परमनाशाय गोविंदाय नमो नमः हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. वरच्या साईडला येईल हा मंत्र अकरा वेळेस म्हणायचा. दो एक दोन वेळेस तुम्हाला जर अवघड जाईल, जर तुम्ही हा मंत्र सतत तुमच्या मुखामध्ये राहिला तर तुम्हाला तुमची कधीच ॲक्सिडेंट होणार नाही आणि झाला तरीसुद्धा तुम्हाला त्याच्यातून तुम्हाला काहीच होणार नाही. एवढा प्रभावशाली हा कृष्ण भगवानांचा मंत्र आहे. त्यामुळे हा मंत्र आवर्जून आपल्याला म्हणायचा आहे. बघा, ह्या गोष्टीचं पालन करायचं आहे. ह्या गोष्टी तुम्ही करून बघा, कारण की ह्या गोष्टी केल्यावर आपल्याला अनंत पुण्याची प्राप्ती होते. आणि ज्या घरामध्ये विष्णू भगवानांची आराधना होते त्या घरामध्ये लक्ष्मी माता येते आणि लक्ष्मी माता स्थिर राहते. म्हणून आपल्याला भगवान विष्णूंची खूप प्रमाणात आराधना करायची आहे. तुम्हाला व्यंकटेश्वर स्तोत्र म्हणता येत असेल तर व्यंकटेश्वर स्तोत्र म्हणा, विष्णूंची नावं आपल्याला पठण करायची आहे किंवा गीतेतला पंधरावा अध्याय पठण करायचा आहे किंवा अठरा नावं गीतेतली म्हणायची आहे. बघा, याच्यातलं तुम्ही कोणतं पण एक केलं तरीसुद्धा चालेल, पण आवर्जून ह्या गोष्टी प्रत्येक महिलेने आपल्या घरामध्ये करायच्याच आहे आणि अनुभव घ्यायचा आहे. बघा, ज्या घरामध्ये ह्या सगळ्या गोष्टी होतात, कृष्ण भगवानाची आराधना होते, त्या घरामध्ये दारिद्र्यता येत नाही आणि कृष्ण भगवानाचा आशीर्वाद त्या घरावर निरंतर असतो. आणि जे आपल्या घरातली बाळकृष्णाची मूर्ती आहे त्या बाळकृष्णाची मूर्ती आपल्या छोट्याशा लेकराप्रमाणे, आपल्या बाळाप्रमाणे तिचे साम तिचं पूजा करायची आहे, तिला स्वच्छ कपडे घालायचे आहे, अभिषेक करायचा आहे. तिला आपला बाळ मानला तर कृष्ण भगवानांनी असं म्हटलेलं आहे, जो कोणी महिला या भगवान म्हणजे कृष्ण भगवानांच्या बाळकृष्णाची मूर्तीची पूजा करते, आराधना करते, तर तिच्या घरामध्ये ते निरंतर वास करतात आणि त्यांच्या घरामध्ये कधीच कधीच दुःख येत नाही, सुख समृद्धीच नांदते. त्यामुळे आपल्याला ह्या कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी आवर्जून ह्या सगळ्या सेवा करायच्या आहे. तुम्हाला माझं चॅनल आवडत असेल लाईक करा, सबस्क्राईब करा. झालेली जी सेवा आहे, जो छोटासा व्हिडिओ आहे मी तुमच्यासोबत शेअर केला, त्याच्याबद्दल तुमचं खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.